महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी उलथापालथ झाली आहे आणि या बदलामुळे अनेक नवे राजकीय संदर्भ आणि पडसाद उमटणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली चर्चा अखेर खरी ठरली. काय आहे हा विषय आणि यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहे, नेमकं काय झालंय, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाबद्दल मोठी उत्सुकता होती. आता ही उत्सुकता संपली आहे. महाराष्ट्राचे माजी राज्यपाल c p radhakrishnan यांनी उपराष्ट्रपती पदाची शपथ घेण्यासाठी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे महाराष्ट्राचं राज्यपालपद रिक्त झालं होतं. आता या पदाचा अतिरिक्त कार्यभार गुजरातचे राज्यपाल Acharya Devvrat यांच्याकडे सोपवण्यात आलाय. ही एक राजकीयदृष्ट्या मोठी घडामोड आहे, कारण या निर्णयामुळे केवळ राज्यपाल बदलले नाहीत तर महाराष्ट्राच्या राजकारणावर त्याचे मोठे परिणाम दिसू शकतात. Acharya Devvrat हे केवळ राजकारणी किंवा प्रशासक नाहीत, तर ते एक विचारवंत आणि अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. हिमाचल प्रदेश आणि गुजरातमध्ये राज्यपाल म्हणून काम करताना त्यांनी अनेक महत्त्वाचे बदल घडवून आणलेत. विशेषतः नैसर्गिक शेती आणि योग विज्ञान यासारख्या विषयांवर त्यांनी केलेलं काम लक्षवेधी आहे. महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय वातावरणात हे बदल खूप महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रात अनेक राजकीय घडामोडी वेगाने घडत आहेत. अशातच आता राज्यपाल म्हणून Acharya Devvrat यांच्यासारखं व्यक्तिमत्व आल्यामुळे राजकारणाची दिशा काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Acharya Devvrat यांच्या येण्याने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात अनेक नव्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यांच्या मागील कार्यकाळात त्यांनी प्रशासनात पारदर्शकता आणि शिक्षणाच्या क्षेत्रात केलेले प्रयत्न पाहता आता महाराष्ट्रातही त्यांच्याकडून अनेक अपेक्षा आहेत. पण इथे एक मोठा प्रश्न निर्माण होतोय. महाराष्ट्रात सध्याचं राजकारण हे अनेक वादविवाद आणि सत्ता संघर्षांनी भरलेलं आहे. अशा परिस्थितीत Acharya Devvrat हे या पदावर त्यांची भूमिका कशी पार पडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ते केवळ राज्याच्या संवैधानिक प्रमुखाची भूमिका बजावतील की महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू करतील? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.